नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या दरात सतत वाढ होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, जे सोन्याचे भाव कमी झालते ते सोन्याचे भाव वाढायला एकच दिवस लागला. दोनशे, तीनशे आणि चारशे रुपयांनी कमी करून सोन्याचे भाव कुठेतरी चोवीस कॅरेट शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव वर आलेले होते. मात्र एका दिवसात कल्टी मारून सोन्याचे भाव अडीच अडीच तीन तीन हजारांनी वाढले आणि आता लग्न सराई आहे, सोन्याचे भाव वाढतच गेले. मित्रांनो, मे महिन्याच्या सुरुवातीलाच पंधरा सोळा तारखेपर्यंत लोकांना आशा पल्लवित झाल्या की सोनं स्वस्त होईल आणि तसे भाव हे सोन्याचे दिनबदिन स्वस्त होत होते. मात्र अचानक सोन्याने कल्टी मारून सोन्याचे भाव आता एक लाखापार जाण्याचा एक संकेत दिला की काय असं वाटू लागलं. मित्रांनो, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आता चांगलेच वाढलेले आपल्याला पाहायला भेट. जे अठरा कॅरेट सोनं आणि बावीस कॅरेट सोनं, चोवीस कॅरेट सोनं कुठं ऐंशी वर येतं का असा भाव होता आणि आता कुठे एक लाख पार जातो का याबद्दल मात्र विचार करावा लागेल. मित्रांनो, आजचं अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भाव बघूया. यानंतर आपण चांदीचेही भाव बघूया. सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून. वजनी एक ग्राम कालचा भाव होता सात हजार तीनशे चौवेचाळीस, आजचा भाव आहे सात हजार तीनशे पंधरा. आज हे सोनं जे आहे एकोणतीस रुपयाने आपल्याला घटलेलं पाहायला भेटतं. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं मित्रांनो की आठ ग्राम सोन्यामागे अठ्ठावन्न हजार सातशे बावन्न रुपये जे आहे कालचा भाव होता, आजचा भाव आहे अठ्ठावन्न पाचशे वीस, म्हणजे जवळपास इथे दोनशे बत्तीस रुपयांनी सोनं घटल्याचं पाहायला भेटतं. आणि यानंतर मात्र दहा ग्राम म्हणजे एक तोळा त्र्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपयाचा कालचा भाव होता, तर आजचा त्र्याहत्तर एकशे वीस, दोनशे नव्वद रुपयांनी सोनं घटलं. मित्रांनो, हे दोनशे नव्वद रुपयावर फार जाऊ नका, कारण दोन दिवसाखाली सोन्याने तब्बल अडीच अडीच हजाराची वाढ केलेली होती. त्याच्यामुळे प्रॉब्लेम हाच होतोय की सोनं दोनशे शंभर रुपयांनी घटत आहे, मात्र एकाच दिवशी जे आहे वाढून दोन दोन तीन तीन हजारांनी जे आहे समोर जात आहे. यानंतर मित्रांनो, बावीस कॅरेट सोन्याचे भाव कुठपर्यंत पोहोचले पाहूया. कालचा भाव होता आठ हजार नऊशे पंच्याहत्तर, आजचा भाव आठ हजार नऊशे चाळीस, पस्तीस रुपयांनी सोनं घटलं आहे. यानंतर आठ ग्राम सोन्याची किंमत एकाहत्तर आठशे कालचा भाव होता, तर एकाहत्तर पाचशे वीस हे आजचा भाव आहे, म्हणजे दोनशे ऐंशी रुपयांनी जे आहे आज सोनं स्वस्त झालं आहे. वजनी दहा ग्राम कालचा भाव होता एकोणनव्वद सातशे पन्नास, तर आजचा भाव एकोणनव्वद चारशे, तीनशे पन्नास रुपयांनी बावीस कॅरेट एक तोळा सोनं स्वस्त झालं आहे. यानंतर मात्र चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव आपण तपासूया. एक ग्राम सोनं होतं नऊ हजार सातशे एक्क्याण्णव कालचा भाव, मात्र आजचा भाव नऊ हजार सातशे त्रेपन्न, अडोतीस रुपयाने सोनं उतरलं आहे. आठ ग्राम सोन्याचा भाव कालचा अठ्याहत्तर हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, तर आजचा भाव अठ्याहत्तर हजार चोवीस रुपये, म्हणजे शुद्ध सोनं आठ ग्राम तीनशे चार रुपयांनी उतरलं आहे. तसेच दहा ग्राम शुद्ध सोन्या म्हणजेच एक तोळ्याचा भाव सत्त्याण्णव नऊशे दहा रुपये कालचा होता, आजचा सत्त्याण्णव पाचशे तीस. तीनशे ऐंशीची घसरण जरी झाली तरी सोनं सत्त्याण्णव हजार पाचशेला जाऊन टेकलेलं आहे. मित्रांनो, याचप्रमाणे चांदीचे दर बघूया. आजच्या रोजी तेवीस मेला चांदीचे दर वजनी एक ग्राम कालचा भाव एकशे एक रुपये होता तर आजचा भाव शंभर रुपये आहे. मित्रांनो, मागील तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी एक ग्राम वजनाचा भाव शहाण्णव रुपये होता. शहाण्णव डायरेक्ट एकशे एक वर गेला आणि आता एक रुपये स्वस्त झाला. यानंतर आठ ग्राममध्ये आठशे आठ रुपयाचा भाव आहे कालचा, आजचा आठशेचा, म्हणजे ग्राम मागं एक रुपया म्हणजे आठ ग्राममध्ये आठ रुपये, तर एक तोळ्यामागेही सेम, म्हणजेच दहा ग्राममध्ये जे आहे एक तोळ्यामागं चांदी एक हजार दहा कालचा भाव होता, आज मात्र एक हजारवर स्टेबल झाला आणि दहा रुपयांनी स्वस्त पडला. मित्रांनो, सोनं महागत चाललं आहे आणि बाउन्स बॅक इतकं जबरदस्त करत आहे की शंभर दोनशे रुपयांनी स्वस्त होत आहे आणि वाढतानाच दोन दोन हजारांनी वाढत आहे. मित्रांनो, मेन प्रॉब्लेम यायला आहे डॉलरच्या कमजोरीचा आणि डॉलरची कमजोरी आणि रुपयाचं भक्कमपणा वाढत चाललेला आहे. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं सध्या भारतात लग्न सराई चालू आहे, याचाही परिणाम सोन्यावर चांगलाच होताना आपल्याला पाहायला भेटतं. तसेच जागतिक आर्थिक व्यवस्था आणि मध्यवर्ती बँकांकडून सोन्याची खरेदी हे यामध्ये फॅक्टर कारणीभूत चाललेले आहेत. मित्रांनो, सोन्या चांदीचे रोजचे भाव आपल्याला दररोज पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.